भारतीय इतिहासात अनेक पराक्रमी राजे, योद्धे आणि समाजसुधारक होऊन गेले. परंतु त्या सर्वांच्या पाठीमागे ज्यांनी संस्कार, प्रेरणा आणि ध्येय दिले, अशा मातांचे योगदान इतिहासात अनेकदा दुर्लक्षित राहिले. अशाच महान मातांपैकी एक म्हणजे RajmataJijau. त्या केवळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या आई नव्हत्या, तर हिंदवी स्वराज्याच्या संकल्पनेच्या मूळ प्रेरणास्थान होत्या. म्हणूनच इतिहास त्यांना स्वराज्याची जननी या गौरवपूर्ण नावाने ओळखतो. जिजाऊंचा जन्म व पार्श्वभूमी. राजमाता जिजाऊंचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी Maharashtra तील सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा येथे झाला. त्यांचे वडील लखुजी जाधव हे त्या काळातील प्रसिद्ध, पराक्रमी आणि स्वाभिमानी सरदार होते. आई महालसाबाई या धार्मिक, संस्कारक्षम स्त्री होत्या. अशा राजघराण्यात जन्म झाल्यामुळे जिजाऊंवर लहानपणापासूनच शौर्य, स्वाभिमान, नेतृत्व आणि धर्मनिष्ठा यांचे संस्कार झाले. त्या काळातील सामाजिक व राजकीय परिस्थिती अत्यंत अस्थिर होती. मुघल, आदिलशाही, निजामशाही यांच्यात सतत संघर्ष सुरू होता. सामान्य जनतेवर अन्याय, अत्याचार आणि जुलूम होत होते. या सर्व परिस्थितीचा जिजाऊंच्या बालमनावर खोल परिणाम झाला. विवाह आणि जीवनातील संघर्ष. जिजाऊंचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. शहाजीराजे हे पराक्रमी सेनापती होते. त्यांना विविध सत्तांसाठी युद्धे लढावी लागत असल्याने ते अनेकदा कुटुंबापासून दूर असत. अशावेळी संपूर्ण घराची, मुलांची आणि जहागिरीची जबाबदारी जिजाऊंवर येत असे. जिजाऊंच्या आयुष्यात दुःखही भरपूर होते. त्यांच्या अनेक अपत्यांचा लहानपणीच मृत्यू झाला. या दुःखाने त्या खचल्या नाहीत, उलट त्या अधिक कणखर बनल्या. मातृत्वातील वेदना त्यांनी धैर्यात रूपांतरित केल्या. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म. 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर जिजाऊंना पुत्ररत्न प्राप्त झाले. तोच पुढे छत्रपती शिवाजी महाराज म्हणून इतिहासात अजरामर झाला. या बालकाच्या जन्माने जिजाऊंच्या आयुष्याला नवा अर्थ मिळाला. त्यांनी शिवाजीला केवळ मुलगा म्हणून नव्हे, तर भविष्यातील स्वराज्याचा आधारस्तंभ म्हणून घडवण्याचा निर्धार केला. संस्कारांची शाळा. जिजाऊ या शिवाजी महाराजांच्या पहिल्या गुरु होत्या. त्या शिवाजीला लहानपणापासून रामायण, महाभारत, पुराणे, संतकथा सांगत. या कथांमधून त्यांनी धर्म, न्याय, सत्य, शौर्य, पराक्रम आणि अन्यायाविरुद्ध उभे राहण्याची शिकवण दिली. त्या छत्रपती शिवाजी महाराजांना नेहमी सांगत असत की राजा होणे महत्त्वाचे नाही, तर रयतेचा राजा होणे महत्त्वाचे आहे.
जिजाऊंनी शिवाजीच्या मनात स्वराज्याची बीजे रोवली. परकीय सत्तेखाली गुलामगिरीत जगणाऱ्या रयतेला स्वतःचे राज्य असावे हा विचार त्यांनी रुजवला. स्वराज्याच्या संकल्पनेतील योगदान. शहाजीराजे दूर असताना जिजाऊंनी पुणे परिसरातील जहागिरीचा कारभार पाहिला. त्या प्रशासन, न्यायदान आणि लोककल्याणाकडे विशेष लक्ष देत. लोकांच्या दुःखात त्या सहभागी होत आणि न्याय देण्याचा प्रयत्न करत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पहिल्या मोहिमा, किल्ली जिंकणे, स्वराज्याचा विस्तार या सर्व काळात जिजाऊ त्यांना मानसिक आधार देत. विजयात नम्रता आणि पराभवात धैर्य शिकवणाऱ्या त्या खऱ्या मार्गदर्शक होत्या. स्त्री सन्मानाचे संस्कार. जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांना स्त्रियांचा सन्मान करण्याचे कठोर संस्कार दिले. त्यामुळेच शिवाजी महाराजांच्या राज्यात परस्त्रीकडे वाईट नजरेने पाहणे हा गंभीर गुन्हा मानला जात असे. युद्धात जिंकलेल्या प्रदेशातील स्त्रियांचे संरक्षण करण्याचे आदेश ShivajiMaharaj देत असत. हे सर्व जिजाऊंच्या विचारांचेच फलित होते. त्या काळात स्त्रीला दुय्यम स्थान असताना जिजाऊंनी स्त्री शक्तीचा आदर्श घालून दिला. धार्मिकता आणि मानवता. जिजाऊ अत्यंत धर्मनिष्ठा होत्या. त्या देव, पूजा, व्रत यांचा आदर करत. पण त्यांची धार्मिकता अंधश्रद्धेवर आधारित नव्हती. त्यांचा धर्म म्हणजे न्याय, मानवता आणि कर्तव्य होता. त्या शिवाजी महाराजांना सांगत की धर्मरक्षण म्हणजे माणसाचे रक्षण. हा विचार पुढे शिवाजी महाराजांच्या राज्यकारभारात स्पष्टपणे दिसतो. राज्याभिषेक आणि समाधान. 1674 साली रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. हा क्षण जिजाऊंच्या आयुष्यातील सर्वोच्च आनंदाचा क्षण होता. त्यांनी पाहिलेले स्वराज्याचे स्वप्न प्रत्यक्षात साकार झाले होते. स्वतःच्या डोळ्यांनी पुत्राला छत्रपती म्हणून पाहण्याचे भाग्य जिजाऊंना लाभले. यानंतर काही दिवसातच 17 जून 1674 रोजी रायगडावर त्यांचे निधन झाले. जिजाऊंचे ऐतिहासिक महत्त्व. इतिहासकारांचे एकमत आहे की जिजाऊ नसत्या तर शिवाजी महाराज घडले नसते आणि शिवाजी महाराज नसते तर स्वराज्याची स्थापना झाली नसती. म्हणूनच जिजाऊंचे स्थान इतिहासात अनन्यसाधारण आहे. त्या केवळ एका राजाची आई नव्हत्या, तर एका राष्ट्रनिर्मितीच्या प्रेरणा होत्या. आजच्या काळातील जिजाऊंचे विचार. आजच्या आधुनिक युगातही जिजाऊंचे विचार तितकेच महत्त्वाचे आहेत. स्त्री शिक्षण, संस्कार, नेतृत्व, राष्ट्रप्रेम या सर्व बाबींमध्ये जिजाऊ आदर्श आहेत. प्रत्येक आई, शिक्षक आणि पालकांनी जिजाऊंच्या जीवनातून प्रेरणा घ्यावी. निष्कर्ष. RajmataJijau म्हणजे त्याग, धैर्य, मातृत्व, राष्ट्रभक्ती आणि दूरदृष्टी यांचा संगम आहे. त्यांनी दाखवून दिले की एक संस्कारक्षम माता संपूर्ण इतिहासाची दिशा बदलू शकते. म्हणूनच अभिमानाने म्हणावे लागते, जिजाऊ होत्या म्हणून शिवाजी महाराज घडले आणि शिवाजी महाराज घडले म्हणूनच Swarajya.